सुपली सोन्याची रे supali sonyachi.
Supali सोन्याची गाण्यावरती चिमुकलीचा सुंदर डान्स पाहून नेटकऱ्यांनीही कौतुकाचा वर्षाव केला. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एका कार्यक्रमामध्ये दोन लहान मुली supali sonyachi गाण्यावरती डान्स करताना दिसत आहेत. तर या घटनेची हकीकत जाणून घेण्यासाठी या चिमुकल्यांच्या डान्ससाठी एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. लहान मुलांचे अनेक व्हिडिओज आपण सोशल मीडियावरती पाहतो, ज्यात ती मुलं बिनधास्त स्टेजवरती डान्स करतात किंवा गाणीसुद्धा गाताना पाहायला भेटतात, अभिनय सादर करताना सुद्धा दिसतात. चिमुकल्यांच्या अशा व्हिडिओना लाखो व्ह्यूज आणि लाईक्स मिळतात. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतोय, ज्यात दोन लहान चिमुकली सुंदर डान्स करताना दिसत आहेत. हा व्हिडिओ पाहून नेटकरीही त्या मुलांचं कौतुक करताना दिसत आहेत. हल्लीची लहान मुलं पटकन नवनवीन गोष्टी शिकतात. एखादं नवीन गाणं आलं की ते त्यांच्या नेहमीच तोंडपाठ असतं. शिवाय गाण्यातील डान्स आणि स्टेप्सवरही त्यांचं अचूक लक्ष असतं. तर या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता एका कार्यक्रमामध्ये दोन लहान चिमुकल्या supali sonyachi गाण्यावरती डान्स करताना दिसत आहेत. यावेळी दोघींनी हातामध्ये सुपली घेतली असून यावेळी त्यातील एक चिमुकली जागी उभी राहून नाचत आहे, तर दुसरी चिमुकली मोठ्या उत्साहात नाचताना पाहायला भेटत आहे. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवरील यावनी इव्हेंट ट्वेंटी थ्री या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. या व्हिडिओला अनेक लोकांनी पाहून लाईक्स केलं आहे, तर काहींनी कमेंटही केल्या आहेत. तर एकाने लिहिलंय छोटा पॅकेट बडा धमाका, तर दुसऱ्याने लिहिलंय किती गोडच आहे या दोघींचा डान्स, पाहतच राहावा असं वाटतं. तर या चिमुकल्यांच्या डान्ससाठी एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरला असाल तर नक्की सबस्क्राईब करा.